राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरांच्या विरोधाला डावलून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून भरत शहा यांना देण्यात आली आहे. काल माजी उपनगराध्यक्ष भरत शहा यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. इंदापूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही पक्षाला कोलू असा इशारा प्रदीप गारटकर यांनी पक्षाला दिला असताना देखील पक्षांना प्रदीप गारटकर यांना उमेदवारी दिली नाही. त्यामुळे आता प्रदीप गारटकर स्थानिक आघाडी करून लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. तरी देखील अधिकृतरित्या प्रदीप गारटकर त्यांची भूमिका सोमवारी मांडणार आहे. दरम्यान इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कुणाला उमेदवारी देणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागलं होतं. अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून भरत शहा यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं असून भरत शहा यांना इंदापूर नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष गारटकर यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय.